मग मात्र त्या ठिकाणी जनकजींना राग आला. जनकजी ताडकन उठून उभे राहिले, सांगितलं, अरे या पृथ्वीवर कुणी क्षत्रिय राहिला नाही, माझ्या मुलीचा योग्यतेचा कुणी राहिला नाही, साधारण धनुष्य उचलता येत नाही, मोडता येत नाही. मला जर माहिती असतं ही निक्षत्रिय पृथ्वी झाली तर माझ्या सीतेचं स्वयंवर मी कधी ठरवलंच नसतं, हा निर्णय कधी मी घेतलाच नसता. गंगा स्नान म्हणजे एखादी नदी आडवी आली का हो? नाही. भगवान प्रभू रामचंद्रांनी अहिल्याच्या स्पर्शालाच गंगेचा स्पर्श समजलाय, गंगा स्नान समजलाय. अहिल्या मातेनं प्रणाम केला, सांगितलं, सगळे लोक म्हणतात की या अहिल्याला हिच्या पतीनं गौतमांनी श्राप दिलाय, पण मी श्राप मानत नाही, मला तर अनुग्रह दिलाय. आज जर त्यांनी मला तो श्राप दिला नसता तर कदाचित आज मला तुमचं दर्शन झालं नसतं. आज ज्या अर्थी तुमचं दर्शन मला झालं त्या अर्थी परम अनुग्रह मे माना, मी तो अनुग्रह मानलाय. आणि मग मात्र आज भगवान प्रभू रामचंद्र अहिल्याचा उद्धार करतात, पुढे निघतात. पुढे गंगा स्नान केले असं वर्णन आलंय. गंगा स्नान म्हणजे एखादी नदी आडवी आली का हो? नाही. भगवान प्रभू रामचंद्रांनी अहिल्याच्या स्पर्शालाच गंगेचा स्पर्श समजलाय, गंगा स्नान समजलाय. पुढे जातात, पुढे अमराईमध्ये सत्संग करतात. आणि मग मात्र महाराज निमंत्रण आलेलं आहे, पण विश्वामित्रजी विचार करतात, निमंत्रण मला आहे, आमंत्रण मला आहे, प्रभू श्रीराम काय सामान्य नाहीत, प्रभू श्रीराम तर चक्रवर्ती राजाचे पुत्र आहेत, रघुकुल सम्राट राजा दशरथजींचे पुत्र आहेत. त्या ठिकाणी महाराज जनकजी आलेले आहेत. आल्यानंतर भगवान प्रभू श्रीरामांना, लक्ष्मणजींना, विश्वामित्रजींना घेऊन नगरीमध्ये जातात. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर महाराज रात्री भोजन विश्राम होतो. त्या ठिकाणी महाराज सीता स्वयंवर ठेवलेला आहे, यज्ञाचं आयोजन केलेलं आहे, मोठी सभा भरलेली आहे. आणि त्यामध्ये मात्र अनेक मोठमोठे राजे आलेले आहेत. रावणही त्या ठिकाणी आलाय. प्रत्येकानं जावं, समोर जावं आणि समोर जाऊन प्रत्येकानं तो धनुष्य उचलण्याचा आणि मोडण्याचा प्रयत्न करावा. पण महाराज प्रत्येकानं जावं, प्रत्येक जण त्या ठिकाणी जाते, पण कुणालाच तो धनुष्य मोडल्या जात नाही. का? एक हजार राजे होते, एक जण त्या ठिकाणी जायचा, धनुष्याला प्रार्थना करायचा की प्रभू आम्ही प्रणाम करतो, धनुष्याला प्रणाम करायचा की तुम्ही उचला आणि माझ्या हातून मोडल्या जा. पण इकडं नऊशे नव्याण्णव होते महाराज, ते देवाला प्रयत्न करायचे, प्रार्थना करायचे की नाही प्रभू आमची प्रार्थना आहे, याच्याकडून हा धनुष्य उचलायलाच नको, मोडायलाच नको.
मग आता देव एकाचा ऐकेल की नऊशे नव्याण्णव जणांचं ऐकेल? नऊशे नव्याण्णव जणांचं. तो जायचा आणि पुन्हा निराश होऊन वापस यायचा, गादीवर बसायचा, सिंहासनावर बसायचा. सगळे जण गेले महाराज, सगळ्यांनी प्रयत्न केले आणि मग मात्र त्या ठिकाणी जनकजींना राग आला. जनकजी ताडकन उठून उभे राहिले, सांगितलं, अरे या पृथ्वीवर कुणी क्षत्रिय राहिला नाही, माझ्या मुलीचा योग्यतेचा कुणी राहिला नाही, साधारण धनुष्य उचलता येत नाही, मोडता येत नाही. मला जर माहिती असतं ही निक्षत्रिय पृथ्वी झाली तर माझ्या सीतेचं स्वयंवर मी कधी ठरवलंच नसतं, हा निर्णय कधी मी घेतलाच नसता. काय तोंडाकडे पाहता म्हणे, जा म्हणे, नाही करायचं मला मुलीचं स्वयंवर. लक्ष्मणजी बसलेले आहेत, लक्ष्मणजी विचार करतात, सगळं झालं, पण ज्या सभेमध्ये रघुकुलामधला एखादा छोटासा बालक जरी बसलेला असेल तर त्या ठिकाणी क्षत्रिय नाही असं म्हणता येणार नाही. दशरथजींना क्रोध आलाय, काय करावं? उठून उभे राहिले, सांगितलं, थांबा म्हणे, अजिबात निक्षत्रिय पृथ्वी असं म्हणू नका. माझे प्रभू श्रीराम या ठिकाणी, भैया माझे या ठिकाणी बसलेले आहेत, तुम्ही म्हणता की कुणी क्षत्रिय उरला नाही. माझ्या भैयाची जर आज्ञा मिळाली, माझ्या दादाची जर आज्ञा मिळाली तर मी सांगतो मी या धनुष्याला उचलील आणि याची छेद विछेद करून टाकेल, खंड खंड करून टाकेल, धनुष्य तोडून टाकेल. तुम्ही म्हटले तर हा धनुष्य उचलील, पृथ्वीच्या पाच प्रदक्षिणा करेल, फक्त माझ्या भैयाची, माझ्या दादाची आज्ञा मला प्राप्त व्हावी. लक रामप्रभूंना तर असं वाटायला लागलं की आता काही क्षणामध्ये लक्ष्मण त्या ठिकाणी जाऊन मोडून टाकतो की काय धनुष्य, एवढा क्रोध आलाय लक्ष्मणाला. आणि मग मात्र प्रभू श्रीरामाने सांगितलं, लक्ष्मणा कम here, माझ्या बाजूला बस म्हणे, तू धनुष्य मोडू नको. लक्ष्मणजी बसले. विश्वामित्रजींना प्रभू श्रीरामांना आज्ञा केली. प्रभू श्रीराम उठलेले आहेत. गुरुदेवांना प्रणाम केला, जनकांना प्रणाम केला, समस्त प्रजाजनांना प्रणाम केला, धनुष्याला प्रणाम केला. आणि आता प्रभू श्रीराम त्या धनुष्याजवळ जात आहेत. धनुष्याला हात लावलेला आहे आणि आता धनुष्याला ज्यावेळेला हात लावला, विजेचा कडकडाट व्हायला लागला. धनुष्य उचलला आणि त्या धनुष्याचे दोन भाग करून टाकले.